नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय kartik poultry farm. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर 33वी चालू आहे. म्हणजे जवळजवळ 7 वर्षापासून आपण पोल्ट्री व्यवसाय करतोय. तर बॅच नंबर 7 हे सॉरी 33वी आणि आपला पक्षी 500 पक्षी मित्रांनो. आज 22वा दिवस आहे पक्ष्यांचा आणि त्यांचे तीनही लसीकरण झालेत मित्रांनो. 7व्या, 14व्या आणि 21व्या दिवशी असे 3 लसीकरण झालेत आणि एकदा इंजेक्शन केलेले आपण त्यांना, त्याच्यामुळं मर एकदम झिरो झाली आता. आणि आता आपण हे पक्ष्यांची विक्री चालू केलेली आहे मित्रांनो. तर कोणाला घ्यायचे असतील तर जरूर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर आपलं शेड नगर दौंड हायवेला मडेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. पक्षी कावेरी जातीचा आहे आणि अंड्यासाठी एकदम खास आहे. आताही पाहू शकता तुम्ही, जवळजवळ 250, 200, 250, 275 ग्रॅमच्या आसपास वजन आहे त्यांचं.
आले आले.
आणि पक्षी अंड्यासाठी एकदम उत्तम आहे.
आले का?
अजून 3.5 महिन्यात पक्षी अंड्यावर येईल. तर मित्रांनो, पक्षी हा एकदम टवटवीत फ्रेश आहे आणि आपल्या गावरांसारखाच आहे. लवकर सापडत नाही जर धरायला गेलं तर. तर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण 100 रुपये प्रति नगाप्रमाणे हा पक्षी आत्ता देतोय, कारण आपला माल खात्रीशीर असल्यामुळं आपण किंमतही त्याप्रमाणे घेतो. तुम्हाला दुसरीकडे 60-70 रुपयाला, 80 रुपयाला, 90 रुपयाला भेटेल, पण आपला माल खात्रीशीर असल्यामुळं आपण 100ला देतो. चला, धन्यवाद.